नमस्कार. झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका सध्या सर्वांना आवडत आहे. या मालिकेतील निशिगंधा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री Dakshata Joil देखील सर्वांना आवडू लागली आहे. आज आपण दक्षताबद्दलची काही माहिती जाणून घेणार आहोत. दक्षताचा जन्म 25 जून 2004 रोजी महाराष्ट्रातील मुंबई येथे झाला. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असणाऱ्या दक्षताला सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला आवडत असे. दक्षता हिने अनेक थिएटर्समध्ये काम केलं असून तिने अनेक ऑडिशन्स नंतर मालिका विश्वात पदार्पण केलं आहे. शिवाय दक्षता हिने ती फुलराणीसारख्या सुप्रसिद्ध नाटकांमधून देखील काम केलं आहे. 2021 मधील आभाळाची माया या मालिकेतून दक्षता नावारूपास आली. तसेच दक्षता हिने टाइमपास 3 या मराठी चित्रपटात व महाराष्ट्राचा सुपरस्टार या रियालिटी शोमध्ये देखील काम केलं आहे. दक्षता ही सध्या सारं काही तिच्यासाठी या मालिकेत काम करत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना Dakshata Joil आवडते का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.